राज्यात गुटखा विक्रीला बंदी असताना अनधिकृतपणे गुटख्याचा साठा करून त्याची विक्री करणाऱ्या विरुद्ध हसनाबाद पोलिसांनी 2024 ते 2025 मध्ये गुन्हा दाखल करत या गुन्ह्यामध्ये जप्त केलेला गुटखा पोलीस ठाण्याच्या आवारातच साठा करून ठेवला होता. न्यायालयाच्या निर्णयानुसार साठवलेला गुटखा नष्ट करण्याचे आदेश न्यायालयाने दिले होते. त्यानुसार अन्न सुरक्षा अधिकारी अजिंठेकर यांच्या समक्ष दोन पंचासमक्ष आज दिनांक 21 मार्च रोजी वरील तिन्ही गुन्ह्यातील 30 लाख रुपयाचा गुटखा पोलीस ठाणे आवारात जेसीबीच्या साह्याने खड्डा करून त्यात टाकून जाळून नष्ट करण्यात आला आहे. सदर विशेष मोहीम कार्यवाही अजय कुमार बन्सल, पोलीस अधीक्षक आयुष नेपानी, अप्पर पोलीस अधीक्षक जालना गणपत दराडे, उपविभागीय पोलीस अधिकारी भोकरदन यांच्या मार्गदर्शनाखाली संजय आहिरे, फकीरचंद फडे, KP Bokhade, Nilesh Kharate, Deepak Sonune, Prakash Borde यांनी ही कारवाई केली आहे.
मी तेच म्हणणार होतो.